पोरगा माझा.
सोनूला माझा.
सोनूला, हा सोनूला. कसा आहे रुबाब पप्पासारखा. हा, हे ही वाली मी आहे. हे बघा माझं. हाय, हॅलो, नमस्कार. मी kajal, तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर गुड मॉर्निंग. सकाळ सकाळी ब्लॉगला सुरुवात केली. सकाळी म्हणण्यापेक्षा किती वाजलेत माहिती का? 10:30 वाजायला त्या. तर बघा आज शनिवार आहे, त्यामुळं भाजीपाला आणावा लागतो, त्यामुळे हे सकाळ सकाळी धुतले बास्केट. तर हे गेलं होतं घरी, तर ह्यांना लक्षातच नाही सांगायचं की रॅक आणा म्हणून. त्यांनी आणलं नाही, त्यांना सांगितल्याशिवाय कुठलं काम करायचं कळतच नाही. तर हे काय झालं आहे म्हणचाल तुम्ही, तर मला हे पहिल्यापासून जन्मखूनच आहे असं. चला आता घरात दाखवते मी. तर मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल, एक मुलगी होती, तर जिने मला पुण्याला गेलेल्याचा ब्लॉग बघितला असेल त्यांना समजलं असेल की ती कोण आहे. तर माझ्या जावेची मुलगी आहे ती, आणि ती गावाला आली ती. ज्वारी काढायला चालू आहे सध्या, पण आम्ही काही गेलो नाही, कारण मला काही ज्वारी काढायला जमत नाही, त्यामुळं मी गेलो नाही. बघू आता काटायला जाऊ आम्ही. ना आता आजारी आहे, अजूनसुद्धा नीट नाही झालेलो. सोनू बरे आहे, पण मी तरी काही अजून नीट नाही झालेली. तर काटायला जाणार आहे, काढायला काही गेलो नाही आहे. तर देवपूजा वगैरे झाली आहे. भांडी घासायची ती मला. सकाळी नाश्ताही केलेल्याची, म्हणजे चहा वगैरे बनवलेली, भांडी पडली ती. आणि सोनूला आता करमना तिची तिथी केली म्हणून ती बसली तिच्या पप्पाचा फोन घेऊन. आज काय ते गेलं नाही आहेत कामाला. नको म्हटलं, आज मला कंटाळा आलाय, नाही जात मी, म्हटलं नको जायला. तर काय काय आणलं आहे घरनं दाखवते तुम्हाला. तर बघा सोनून सगळे चांगलं ढीग लावून ठेवलं होतं यांनी. तर तिने इसकाटले वांगे आणले, तर शेंगा आणल्या त्या, जे आमच्या दारात शेवग्याचं झाड आहे की नाही त्याच्या शेंगा येते ती, म्हणजे शेडच्या पुढं. आणि कांदा, आणि तिकडं आहे ती काय म्हणतात, हां कणसं, मक्याची कणसं आणली ती. तर ती मला शिजवायला सांगितलं त्यांना, तर आता मी शिजवणार आहे त्याला. धूर झाला आहे सगळा धूपचा. आज मी देवपूजा केली आहे, त्यांनी 2-3 दिवस देवपूजा केलेली, आज मी केली. सगळा पसारा करून टाकलेला देवाच्या बाजूला, पण सगळीकडं पिशव्या वगैरे पडल्या होत्या, तर आज मी चांगलं केले. काल माझ्या माहेरचा कार्यक्रम होता, काल शुक्रवार होता बघा. तर तिकडचा कार्यक्रम होता, पण मला काही जायला भेटलं नाही, कारण आपले महिन्याचे जे काही प्रॉब्लेम सुरू असतात ते होते मला. तर 4 दिवस, काल चौथा दिवस होता, आज 5 दिवस झालेत, मला काही जायलाच भेटलं नाही. माझी इच्छा होती जायची, खूप मोठा कार्यक्रम असतो, तर नाही मला जायला भेटलं. हे पण गेले नाही. मी म्हटलं होतं की तुम्ही जावा, तर हे म्हटलं की आमच्यापाशी कोण नसणार ना मग, कारण संध्याकाळी तो कार्यक्रम असतो, मग जेवण वगैरे करून यायला तर 10-11 वाजणार, मग ह्यांना काही तिकडचे घरचे काय लावणार नाही, तर मग इथं आम्ही दोघीच. मग हे म्हटलं की मी पण नाही जात, आणि असं पण त्यांना यायला उशीरच झाला होता रात्री. आणि त्यात ती जावेची मुलगी पण आजारी होती, मग तिला असं इथं <laughs> दवाखान्यात येण्यास तोपर्यंत थोडंसं लेटच झालं होतं.
पण मला जाण्याची इच्छा होती, पण नाही जायला भेटलं. काय आता देवाच्याच इच्छा नसेल मला बोलवायची कदाचित. तर असंच चला आता दाखवते सोनू काय करते ती. ती नाराज होऊन बसलेली आहे. तर सकाळ सकाळी घरातलं सगळं आवरलं आहे बघा. हे जे चाललंय फोटो बघायचं. हा माझा जुना फोन आहे. लय फोटो आहे सोनूचं, कसं रडतंय बघा पिल्लू. ह्याच्यात भरपूर फोटो आहेत. एक मिनटं थांब, दाखवू आपण त्यांना. हा बघा, आम्ही नुकतं शेड म्हणजे शेड पण ठोकलं नव्हतं तेव्हाच मोठ्या शेडचं सामान आणून टाकलं होतं.
पटलं होतं मग.
चौकट आणि तिकडं पत्रा वगैरे होतं बघा. सोनू किती गुटगुटत होती, लय छान होती सोनू लहानपणी. आता मोठेपणी कसा अवतार करून घेतलाय बघा तिनं. नकट. हा फोन लय हँग होतो. पोरगा माझा
सोनूला माझा.
सोनूला, हा सोनूला कसा आहे रुबाब पप्पासारखा.
हं?
हा हे ही वाली मी आहे. हे बघा माझं मंगळसूत्र तेव्हा लय लहान होतं. हे पण माझं बबडच आहे. वर्षाची होते तेव्हा सोनू, तेव्हाचा फोटो आहे हा.
ही दाखव ना.
अजून लहानपणीचं पण आहे हा.
कुठे गेलं? बदल होतं बाबा. कुठं? हा हा ही.
थांब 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 थांब. इथं तर बघा लय लहान होती इथं.
अरे.
हे आमचं घर आहे पहिलं बघा कसं होतं पूर्ण असं इकडून तुम्हाला दिसत असेल मोकळंच होतं. आम्ही कागद लावून राहिलो, लय वाईट दिवस काढलेत आम्ही. सगळंच फोटो दाखवते तुम्हाला आता मी. ही सोनूची थांब म्हणजे पहिली दिवाळी, तशी जन्मलेली ती दिवाळीतच, दिवाळीला 2-3 दिवस आधी असताना जन्मलेली ती तिची पहिली दिवाळी आणि ही तिची दुसरी दिवाळी होती बघा.
अगं लाव ना आधी.
फुलभाज्या उडवत होती. किती होतं असं गोबरं गोबरं होतं, भेट नाही अजिबात कशाला ती. ही तिच्या बाबाने तिला ड्रेस घेतला होता दुसऱ्या दिवाळीला. पहिल्या दिवाळीला पण त्यांनीच घेतला होता.
ही बटन ना ते.
अगं थांब ना, ही बघा ही बघा
ही पण नाही तसं.
कसलं गोड होतं.
ही मग.
थांब ना.
हा जेव्हा पहिला फोन आम्ही हा फोन घेतलेला, आम्हाला फोन नव्हता, हा फोन माझ्यासाठीच घेतला होता तेव्हाचा फोटो. ही माझी मम्मी आणि ही सोनू बघा, तेव्हा आजारी होती तेव्हाचा फोटो आहे बघा कशी दिसते ती. आणि ही सगळी माझ्या सख्या चुलत बहिणी आहेत त्या, इतक्या लहान आहेत त्या बघा, त्या आता मोठ्या झाल्या त्या. आणि सोनू आमच्या तिकडच्या घरातलं पहिलं बाळ होतं, त्यामुळे तिचा लय लाड करायचे सगळेजण. लय छान होता. हा बघा बदाम आहे, म्हणजे गणपती आहे तिचा, जो आम्ही घेतला होता तिला. इथं व्यवस्थित दिसत नाही हा.
ती बघी.
हा तिचा पहिला बड्डेचा फोटो आहे, म्हणजे बड्डे होता ना तेव्हा काढला होता तिचा हा फोटो आहे. पहिल्या बड्डेला हा ड्रेस घातला होता, तिच्या बाबानं घेतला होता तिला.
शिट्टी लावायची होती.
आमच्या तिकडे सगळी माळकरीच आहे ती बरं का, त्यामुळं हे सगळं आमच्या तिकडनं परंपरा चालत आली. इकडं कोण नाही आहे, तिकडं आहे ती. तिचं बाबा नाही पंजोबा, खापर पंजोबा सगळी तसलीच आहे ती. हा तिचा पहिल्या बड्डेचा फोटो आहे. आणि ही तिच्या आजीनं ड्रेस घेतला होता तिला बड्डे, म्हणजे दिवाळीला घेतला होता. ही तिची दुसरी दिवाळी आहे तेव्हा घेतला होता. नाही पहिली का दुसरी, हां दुसरी असेल.
दुसले दुसले
किती गोड दिसतंय,
नाही.
केवढीशी दिसती बघा आणि कशी दिसती. हा बघा बेड वगैरे पाठीमागं होता. वाईट दिवस काढल्याशिवाय चांगले दिवस येत नाही. तर सोनू इथं मागं हा दिवाळीचा फोटो आहे.
माग.
तिची तिसरी दिवाळी असेल मला वाटते ही, हां तिसरी.
हा हा, मम्मा मला दिलाय ना पप्पा बाबा.
हा फोटो तर तुम्ही इंस्टाला बघितलाच आहे. हा तिच्या पप्पाने तिला पहिल्यांदा ड्रेस घेतला होता. खूप लहान होती ती, वर्षाची पण नव्हती तेव्हा घेतलेला, तिला बसत नव्हता. आणि ही कडं वगैरे मम्मीनेच घेतलेली, ही वाळं ही पण मम्मीनेच घेतलं होतं, पैंजण पण मम्मीनं. हे बूट होतं ना त्यात लाईटिंग लागायची ते पण तिच्या आजीनंच घेतलेलं, म्हणजे माझ्या मम्मीने घेतलं होतं. लय लाडाची आहे तिच्या आजीच्या ती. हे तर पण छान दिसते. तिची केस वाढवलं तेव्हाचा फोटो आहे हा.
ते पण आहे, हे पण आहे, ते पण आहे.
हे बघा आमचं पाठीमागं आतमध्ये बाथरूम होतं, ते बाथरूम सारवायचं घर होतं आमचं. घर नव्हतं म्हणजे सप्पारच होतं बघा, हे तुम्हाला दिसत असेल मागं, सपरातच राहिलोय आम्ही.
डांबेल होतं
हां
आणि आता
हा दिवाळीचाच फोटो आहे, तिसरी दिवाळी होती तिची.
ते गड पाडलं कावाच आणि
दुसरी असेल का तिसरी होती काय माहिती, नाही आठवत.
नाही नाही, दुसले.
किल्ला बनवलाय मागं.
कुठं आहे?
कुठे आहे ग मम्मी किल्ल?
हाय पाठीमागं, थांब मागं सरक. आम्ही गोंदवल्याला गेलो होतो तेव्हाचा फोटो. ही माझी मावशी आहे. ही माझी मावशी आहे.
आणि ही माझी मावशी.
तुझी आजी आहे ती.
आजी.
ही आमचा फॅमिली फोटो आहे. ही माझी मम्मी, ही माझी मावशी, ही माझी आजी, मम्मीची मम्मी. आणि ह्या मावशीची ह्या मावशीची ह्या दोन मुली आणि ही जी मुलगी ही आता हिला दोन पोरी आहेत ह्या. आणि ही माझ्या मामाची मुलगी आहे. जेव्हा हे कारखान्यावर होतं तेव्हा आम्ही मम्मीकडे राहिलेलं तेव्हाचा फोटो हा. आम्ही दोघांनी सेम सेम केलं होतं.
मी होती का?
तू होती की, आहेस की कुठंतरी. हा बघा इथं आहे सोनू. इथं सोनू हे आणि मी.
मम्मा असं काका बसून तुम्ही येते.
आणि हे संक्रांतीचा फोटो इथं. केवढूशी होते, टेबलावर उभं केलं होतं तिला. हा तिच्या मामानं ड्रेस घेतलाय तिला. आणि बघा ही मम्मीनंच वाळं घेतलं होतं तिला, लय वाळ्याचं जोड झालं तर.
पण एक वाळू कुठं गेला?
आणि ही साडी ह्यांनी मला घेतलेली तेव्हाच मी घातली होती, परत घातली नाही, 2-3 वेळाच घातली फक्त, ते पण फोटोपुरती.
हा.
कसं बघताय. हा फोन आम्हाला घावला होता. हा फोटो ह्या फोनमधला नाही, दुसऱ्या फोनमधला आहे, जो की मला घावला होता फोन. आम्ही असं जेवायला गेलो होतो तेव्हा तो फोन घावला होता, त्यातला फोटो आहे तो.
शयो.
ही ही जी मावशी आहे, माझी बहीण सख्खी चुलत. थांब जरा.
बघ तिथं कसं बघ.
झालं वरचं झालं. ही आम्ही फोटोशूट केलं होतं रंगपंचमीचं सोनूचं.
ते काय ग? तिथं बघ ना मम्मी.
हां असू दे, बघू दे. तिचा मामा लहानपणीचा आता किती चेंज झालाय, आधी बघा केवढंसा होता. तेव्हा तर व्हिडिओ बघितला ना त्यानं, मला कशाला टाकलं. ही ह्यांच्या मावशीनं कपडे घेतले होते, हिच्या मावस आजीनं, तेव्हा काढला होता. हां इथं बघा हिची केस लय वाढले होते तेव्हा, सगळं पूर्ण केस घेऊन येत होतं विनी तिची.
आधी पण शेड.
भरपूर फोटो इथं, बघून बघून थकचाल तुम्ही, लय फोटो येतं. आम्हाला फोटोचा लय नाद आहे. हे जेव्हा ते आजारी पडले होते ना तेव्हा तिला ॲडमिट केलं तेव्हाचा फोटो आहे.
आपण कसलं शेड घातला होता.
भरपूर फोटो आहे. तर नेक्स्ट नक्कीच त्याच्यावरती ब्लॉग बनवीन. तिच्या ऐका थांब, लहानपणीचे पण फोटो आहेत ह्याच्यात, लय भारी दिसायचं ती.
कुठे
तर लय फोटो येतं. हा ब्लॉग फोटोवरचाच झाला. हा पण फोटो. हा तिला आम्ही दिवाळीला ड्रेस घेतला होता, आवडला होता आम्हाला. मोठा होता बरं काही, तुम्ही येता या. मोठा होता हा ड्रेस. तर पॅन्ट मोठी होती, ड्रेस बरोबर होता, पॅन्ट मोठी होती. नंतर आम्ही त्याला असं छोटी करून घेतली, कारण ड्रेस लय मस्त होता, व्यवस्थित दिसत नाही. बरं जाऊ दे, चला. तर आता ब्लॉग इथंच एंड करते, कारण ब्लॉग लय मोठा झाला आहे.